राज्याचे क्रीडा मंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे नेते माणिकराव कोकाटे यांच्याविरोधात अटक वॉरंट जारी करण्याचे आदेश न्यायालयाकडनं देण्यात आलेले आहेत. त्यामुळे कुठल्याही क्षणी माणिकराव कोकाटे यांना अटक होऊ शकते. मंगळवारी माणिकराव कोकाटे यांना सुनावण्यात आलेली शिक्षा सत्र न्यायालयाने कायम ठेवली होती. त्यामुळे तेव्हापासूनच माणिकराव कोकाटे यांचं आता काय होणार, त्यांना अटक होणार का, याच्या चर्चा सुरू झाल्या होत्या. त्यानंतर आता बुधवारी सकाळी बऱ्याच घडामोडीसुद्धा घडलेल्या आहेत. कोर्टामध्ये सुनावणी झाली, ज्यामध्ये त्यांच्याविरोधात अटक वॉरंटसुद्धा जारी करण्यात आलं. त्यानंतर माणिकराव कोकाटे आणि त्यांचे बंधू हे not reachable असल्याचं माध्यमांमधनं सांगण्यात येऊ लागलं. मग काही वेळातच माणिकराव कोकाटे हे लीलावती रुग्णालयात दाखल असल्याची बातमी आली. आपण आजारी असल्याने हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झालेलो आहोत, अशी माहिती कोकाटे यांच्याकडनं देण्यात आल्याचं बातम्यांमधनं सांगण्यात आलंय. पण माणिकराव कोकाटे यांच्याविरोधात अटक वॉरंट जारी होण्याआधी नेमकं काय काय घडलंय, त्यांची आमदारकी आणि मंत्रिपद जाऊ शकतं का, कोकाटेंना अडचणीत आणणारं हे प्रकरण नेमकं होतं काय, सगळ्या घडामोडी जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओतनं. मंगळवारी संध्याकाळी माणिकराव कोकाटे यांना कनिष्ठ न्यायालयाने सुनावलेल्या शिक्षेवरची तात्पुरती स्थगिती हटवून दोन वर्षांचा कारावास आणि पन्नास हजार रुपये दंड ही शिक्षा कायम ठेवली. त्यानंतर अजित पवार हे माणिकराव कोकाटे यांचा राजीनामा घेणार का, हा प्रश्न विचारण्यात आला. त्यामध्ये बुधवारी सकाळी मुंबईमध्ये मंत्रिमंडळाची बैठक होती. आता या बैठकीला माणिकराव कोकाटे उपस्थित राहिले नाहीत, त्यामुळे त्यांच्या अनुपस्थितीची जोरदार अशी चर्चा झाली. कारण कोकाटे यांनी राजीनाम्याचा अंदाज आल्यानंच कॅबिनेटला दांडी मारली का, असा प्रश्न विचारण्यात येत होता. त्यात कोकाटे हे not reachable लागत होते. हे सगळं एका बाजूला सुरू असताना दुसऱ्या बाजूला उपमुख्यमंत्री अजित पवार हे वर्षा बंगल्यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना भेटायला गेले होते. अजित पवार यांनी या भेटीत देवेंद्र फडणवीस यांना माणिकराव कोकाटे यांच्या प्रकरणाची माहिती दिली. त्यानंतर फडणवीसांनी कोकाटे यांच्या राजीनाम्याबाबतीतला निर्णय तुम्हीच घ्या असं अजित पवार यांना सांगितल्याचं कळतंय. तसंच माणिकराव कोकाट्यांचं खातं कोणाला द्यायचं ते सांगा, असा थेट प्रश्नसुद्धा देवेंद्र फडणवीसांनी अजितदादांना यावेळी विचारला, अशी बातमी सूत्रांच्या हवाल्याने माध्यमांनी दिली. त्यानंतर मंत्रिमंडळ बैठकीनंतर राज्याचे दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री यांच्या स्वतंत्र अशी बैठक झाली. त्यावेळेस कोकाटे यांच्या राजीनाम्याबद्दल निर्णय घेण्यात येईल असं बोललं जात होतं. या बैठकीतनं बाहेर पडल्यानंतर आमचा माणिकराव कोकाटे यांच्याशी संपर्क करायचा प्रयत्न सुरू आहे. या प्रकरणी कोर्टात पुढे काय होतं ते पाहूयात. त्यानंतर कोकाटेंबाबत काय निर्णय घ्यायचा ते ठरवू, अशी भूमिका अजित पवार यांनी एबीपी माझा या वृत्तवाहिनीशी बोलताना दिली. एका बाजूला विधिमंडळाच्या आवारात हे सगळं घडत असताना कोर्टात सुद्धा युक्तिवाद सुरू होता. नाशिक सत्र न्यायालयाने कोकाटेंची शिक्षा कायम ठेवल्यानंतर सदनिका घोटाळा प्रकरणातल्या याचिकाकर्त्या अंजली दिघोळे राठोड यांनी माणिकराव कोकाटे यांच्याविरोधात अटक वॉरंट जारी करण्यासाठी नाशिक जिल्हा न्यायालयात अर्ज दाखल केला होता. या अर्जावरती बुधवारी युक्तिवाद झाला. त्यावेळी माणिकराव कोकाटे यांनी त्वरित पोलिसांसमोर हजर व्हावं किंवा पोलिसांनी त्यांना अटक करावी असा आदेश कोर्टाने दिला. कायद्यापुढे सगळे लोक समान आहेत, मग तो कोणी मंत्री असो किंवा अन्य कोणीही असो, असं न्यायालयाने निकाल देताना सांगितल्याचं कळतंय.
यावेळी माणिकराव कोकाटे यांचे वकील ॲडव्होकेट मनोज पिंगळे यांनी कोकाटे यांच्या विरोधातलं अटक वॉरंट टाळण्यासाठी जोरदार युक्तिवादही केला. कोकाट्यांच्या बाबत सहानुभूतीने विचार करावा, ते हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहेत अशी बाजू पिंगळे यांनी मांडली. पण कोर्टाने मात्र माणिकराव कोकाटे यांनी कालच न्यायालयात हजर राहणं अपेक्षित होतं, पण ते काल सुनावणीला हजर राहिलेले नाहीयेत. यावरनं न्यायालयाने त्यांना फटकारलेलं सुद्धा आहे. याचिकाकर्त्यांच्या वकिलांनी जर कोकाटे ॲडमिट आहेत तर त्याबद्दलची कागदपत्र का सादर केली नाहीत असा सवाल सुद्धा कोर्टाने विचारला. पण कोर्टाने अटक वॉरंट जारी करण्याचे आदेश दिल्यानंतर आता कोकाट्यांची अडचणी वाढल्याचं दिसतंय. कारण कोर्टाच्या निकालाची प्रत विधानसभा अध्यक्षांकडे गेल्यानंतर या प्रकरणात कारवाई काय होणार हे स्पष्ट होणार आहे. आता ज्यावरनं अटक वॉरंट निघालेलं आहे ते प्रकरण नेमकं काय होतं ते सुद्धा समजून घेऊयात. राज्यातल्या कमी उत्पन्न गटातल्या नागरिकांना महाराष्ट्र शासनाकडनं मुख्यमंत्री कोट्यातनं अत्यल्प दरात सदनिका दिल्या जातात. या अल्प दरात मिळणाऱ्या सदनिकांसाठी अर्ज करणाऱ्या अर्जदाराच्या नावावर अन्य कोणतीही सदनिका नसल्याचं प्रतिज्ञापत्र आणि आवश्यक कागदपत्र सादर करणं बंधनकारक असतं. पण माणिकराव कोकाटे आणि त्यांचे बंधू यांनी एकोणीसशे पंच्याण्णव बनावट कागदपत्रांचा आधार घेतला आणि नाशिक शहरातल्या कॅनडा कॉर्नर भागात निर्माण होणाऱ्या व्ह्यू अपार्टमेंटमध्ये मुख्यमंत्री कोट्यातनं प्रत्येकी एक अशा दोन सदनिका मिळवल्या असा त्यांच्यावरती आरोप आहे. त्यात याच निर्माण व्ह्यू अपार्टमेंटमध्ये आणखी दोन सदनिका इतरांच्या नावावर असल्या तरी प्रत्यक्षात त्यांचा वापर कोकाटे बंधू करत असल्याचं सुद्धा तपासात समोर आलं होतं. आता या सगळ्या प्रकरणात दिवंगत माजी राज्यमंत्री तुकाराम दिघोळे यांनी एकोणीसशे सत्त्याण्णवमध्ये तक्रार दाखल केली होती. तेव्हापासूनच हे प्रकरण सुरू आहे. यामध्ये माणिकराव कोकाटे, त्यांचे बंधू यांच्यासह एकूण चार आरोपींविरोधात सरकारवाडा पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल करण्यात आली होती. त्यानंतर हे प्रकरण न्यायालयात गेलं तेव्हा कोर्टानं इथनं दोन आरोपींना दिलासा दिला आणि कोकाटे बंधूंनाच आरोपी म्हणून निश्चित केलं. मग बनावट दस्तऐवजाच्या आधारे अल्प उत्पन्न गटातनं शासकीय कोट्यातल्या सदनिका लाटून शासनाची फसवणूक केल्याप्रकरणी कनिष्ठ न्यायालयाने मंत्री माणिकराव कोकाटे आणि त्यांचे बंधूंना दोन वर्षांचा कारावास आणि प्रत्येकी पन्नास हजार रुपये दंड अशी शिक्षा ठोठावली होती. पण कोकाटे बंधूंनी सत्र न्यायालयात अपील केलं आणि सत्र न्यायालयाने कोकाटे बंधूंना जामीन मंजूर मंजूर करून शिक्षेच्या अंमलबजावणीसाठी आधी तात्पुरती स्थगिती दिली. पण आता सत्र न्यायालयानेच कोकाटेंची दोन वर्षांची शिक्षा ही कायम ठेवली आहे. त्यामुळे साहजिकच त्यांच्यावरती अटकेची टांगती तलवार कायम राहिली आहे. पण आता कायदा याबद्दल काय सांगतो? तर लोकप्रतिनिधी कायदा एकोणीसशे एक्कावन्नच्या कलम आठ तीन नुसार जर एखाद्या लोकप्रतिनिधीला न्यायालयाने दोन वर्ष किंवा त्यापेक्षा अधिक कालावधीसाठी शिक्षा सुनावली तर त्यांचं सदस्यत्व तात्काळ रद्द होतं आणि शिक्षा झाल्यापासून ती भोगल्यानंतर पुढची सहा वर्ष निवडणूक लढवण्यास अपात्र ठरतो. सोबतच या सदस्याला मतदानसुद्धा करता येत नाही. काँग्रेस आमदार सुनील केदार यांना नागपूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेतल्या घोटाळ्यासंदर्भात न्यायालयाने पाच वर्षांच्या सक्त मजुरीची शिक्षा सुनावली होती. त्यामुळे त्यांचं विधानसभा सदस्यत्व रद्द होणार अशा चर्चा झाल्या. पण केदारांनी उच्च न्यायालयात धाव घेतली आणि कारवाई टळली.
पण एखाद्या आमदाराला न्यायालयाने दोषी ठरवून शिक्षा दिली तर स्थानिक पोलीस त्याबाबतची माहिती विधानसभा अध्यक्ष किंवा सभापतींना कळवतात. त्यानुसार सभापती किंवा अध्यक्ष त्याची नोंद घेत संबंधित आमदार कारवाईला पात्र आहे का हे तपासतात. त्यानंतर पुढची कारवाई होते. सध्यासुद्धा विधानसभा अध्यक्ष यांच्याकडे संबंधित आदेशाची प्रत पोहोचलेली नसल्याचं आणि ती पोहोचल्यानंतर अध्यक्ष कारवाई संबंधीचे आदेश देणार आहेत असं सांगण्यात येतंय. पण आता या सगळ्या प्रकरणातनं मार्ग नेमका काय? तर अटक वॉरंट टाळण्यासाठी आणि शिक्षेविरोधात अपील करण्यासाठी माणिकराव कोकाटे यांच्या वतीनं उच्च न्यायालयात अपील करण्यात आलेली आहे. त्याबद्दलच्या सुनावणीमध्ये नेमकं काय होतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. विधानसभा अध्यक्षांनी लोकप्रतिनिधी कायद्याअंतर्गत माणिकराव कोकाटेची आमदारकी रद्द केली तर नियमानुसार ते सहा महिने मंत्रिपदावरती कायम राहू शकतात. साधारणपणे उच्च न्यायालयाकडनं तशा प्रकरणात शिक्षेला स्थगिती देण्यात येते. तर ही स्थगिती मिळाली नाही तर मात्र कोकाटेंकडे सुप्रीम कोर्टाचा सुद्धा पर्याय असू शकतो. महत्त्वाची गोष्ट म्हणजे हायकोर्टाने तातडीने सुनावणी घेतली तर कोकाटेंना दिलासा मिळू शकतो, नाहीतर त्यांची आमदारकी जाईल. आणि लोकप्रतिनिधी कायद्यानुसार आमदारकी गेल्यानंतर त्यांना शिक्षा भोगून आल्यानंतर पुढची सहा वर्ष निवडणूक लढवता येणार नाही. नुसतीच आमदारकी रद्द झाली तरी मंत्रिपद मात्र सहा महिन्यांसाठी राहू शकतं. पण जर अटक झाली तर मंत्रिपद टिकेल का याची शक्यता सुद्धा कमीच दिसतीये. आता माणिकराव काटे यांच्या वकिलांनी कोकाटे आजारी असल्याने शरण येण्यासाठी चार दिवसांचा वेळ मागितला होता, असा दावा माध्यमांशी बोलताना त्यांनी केलाय. पण आता कोकाटे थेट ॲडमिट झाल्यानं नेमकं काय होणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. सोबतच नाशिक पोलीस आजच मुंबईला अटक वॉरंट घेऊन येण्याची शक्यता असल्याची बातमी काही माध्यमांकडनं देण्यात येतेय. आता या संदर्भात जी माहिती समोर येते त्यानुसार हायकोर्ट या प्रकरणात आजच तातडीची सुनावणी घेण्याची शक्यता आहे. त्यामुळे सुनावणीत नेमकं काय होणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. दुसरीकडे माणिकराव कोकाटे हे सुद्धा सुनावणीनंतर राजीनाम्याचा निर्णय घेतील किंवा पक्ष त्यांच्या संदर्भात निर्णय घेईल अशी माहिती सुद्धा बातम्यांमधनं देण्यात येते आहे. पण तुम्हाला काय वाटतं, माणिकराव कोकाटे यांच्या बाबतीत नेमकं काय घडेल? खरंच कोकाटेंचं मंत्रिपद जाईल का? त्यांना अटक होईल का? या संपूर्ण प्रकरणाबद्दलची तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा.